jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 Sahyadri. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. पतीच्या त्रासाला कंटाळून विवाहितेने वडाच्या झाडाला दोरीने गळफास घेत आत्महत्या केल्याची घटना पठार भागात कोठे बुद्रुक येथे घडली आहे. सविता महादूमध्ये असं आत्महत्या केलेल्या विवाहितेचं नाव आहे. या प्रकरणी गारगाव पोलिसांनी फिर्याद दिली आहे. पोलिसांनी महादूमध्ये याच्या विरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. सोमवारी राम लोकार्पण सोहळ्याच्या मुहूर्तावर ऊर्ध्व प्रवरा निळवंडे धरणाच्या उजव्या कालव्यातून महसूल मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते पाणी सोडण्याची चाचणी यशस्वीपणे पार पडली आहे. 84 किलोमीटर असलेल्या या उजव्या कालव्याचा लाभ अकोले, संगमनेर व राहुरी तालुक्यातील एकूण 70 गावांना होणार आहे. अयोध्येत श्री रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने देशभरात उत्साह असून सोमवारी कोपरगाव शहरात देखील उत्साह दिसून आलाय. विविध संघटना, संस्था व मित्रपरिवारांनी अनेक ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले होते. जागोजागी भव्य पताका फडकण्यात आल्या होत्या. आकर्षक विद्युत रोषणाई, चौका चौकात भजन गीतांचे सूर, प्रसाद वितरण, संध्याकाळी फटाक्यांची आतिषबाजी व दिव्यांची आरास असा चैत्य वातावरणात श्रीराम दिवाळी साजरी झाल्याने कोपरगाव राममय झाले होते. शिर्डीतील छत्रपती मित्र मंडळाच्या वतीने आज सकाळी शिर्डी नगर परिषद माजी उप नगराध्यक्ष विजय जगताप व छत्रपती मित्र मंडळाच्या वतीने स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती साजरी करण्यात आली आहे. छत्रपती शिवाजी महाराज, प्रभू श्रीराम व स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचे पूजन उपस्थित मुख्य मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी उपस्थितांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाची घोषणाबाजी केली आहे. कोपरगाव शहर विकासाला भरघोस निधी देताना कोपरगाव शहराच्या आर्थिक प्रगतीला चालना मिळावी यासाठी आमदार आशुतोष काळे यांनी व्यापारी संकुलन उभारण्यास केलेले प्रयत्नातून शहरात उभारण्यात जाणाऱ्या बस स्थानकाच्या व्यापारी संकुलनासह आता पालिकेसमोर 2.5 कोटी आणखीन 2 मजली व्यापारी संकुलन उभारणार आहे, अशी माहिती आमदार आशुतोष काळे यांनी दिली आहे. दरम्यान याबाबत आमदार आशुतोष काळे यांनी पालिका अधिकाऱ्यांची बैठक देखील घेतली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. नगर तालुक्यातील एका गावातून पळवून नेलेल्या 17 वर्षाच्या मुलीसह तिला पळवून नेणाऱ्या आरोपीला नगर तालुका पोलिसांनी गुजरातमधील बावला येथून ताब्यात घेतलंय. सागर रमेश मुदळकर असं आरोपीचं नाव आहे. देशात पुन्हा प्रभू श्रीरामाचे आगमन झाले आहे. लवकरच देशात नवे रामराज्यही येणार आहे. या नव्या रामराज्याचे स्वागत करण्यासाठी आपण सज्ज होऊ. रामराज्यात सर्वांचे कल्याण होणार आहे. नगरच्या समस्या सोडवण्यासाठी मी तत्पर आहे. आनंदी बाजार ते सीना नदीपर्यंत भूमिगत गटारीचा प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी वसंत लोढा यांनी सतत पाठपुरावा केला आहे. यासाठी निधी मंजूर केला आहे. वसंत लोढा यांनी श्रीराम दरबार देखावा व इतर धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करून हा परिसर राममय करून टाकला असे प्रतिपादन खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केलंय. कोरोना काळात दिलेल्या योगदानाची दखल घेत फ्रान्सच्या थेम्स इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीच्या वतीने आमदार निलेश लंके यांना होनोरिस कॉसा डॉक्टरेट या मानद पदवीने सन्मानित करण्यात आले. गोव्यातील पणजी येथे हा कार्यक्रम पार पडलाय. अयोध्या येथील प्रभू श्रीराम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याच्या पूर्वसंध्येला संगमनेर तालुक्यात गोवंशीय जनावरे कत्तलीसाठी जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. पिकअपमधून कत्तलीसाठी आणलेले 31 वासरे व एक गायीची उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे यांच्या पथकाने सुटका केली आहे. दरम्यान संगमनेर शहरातील कत्तलखाने सुरूच आहेत असंच या घटनेवरून सिद्ध होत आहे. या प्रकरणी पिकअप चालक रिहान अल्ताफ शेख याच्यावर महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायदा व प्राण्यांना निर्दयतेने वागवण्यास प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल केला आहे. गरिबांना सरकारी घरे मिळावीत हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे स्वप्न आहे. वांगदरी गावात आमदार बबनराव पाचपुते यांच्या प्रयत्नातून ते साकार होत आहे. भूमिहीन कुटुंबांसाठी प्रधानमंत्री आवास योजनेचा पथदर्शी प्रकल्प दर्जेदार झाला आहे असे प्रतिपादन पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलंय. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.